हाय हॅलो नमस्कार, मी शीतल माझ्या टू फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या प्रार्थना. सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे किती वाजले तू? 5:30 वाजलेले आहे. आम्ही भांड्याच्या दुकानात चाललेलो आहे. आज पाडवा आहे, काहीतरी खरेदी करायची. सूरजला मोबाईल पण घ्यायचा आहे. पहिला प्रथम तुम्हाला पाडव्याच्या भरपूर साऱ्या शुभेच्छा. चला, खूप वेळ झालेला आहे. भांड्याचं दुकान कुठं ते भांड्याचं काहीतरी कारखाना आहे, 6ला बंद होते म्हणून. चला करते मुलं आलीत काय? मोबाईलच्या दुकानामध्ये आलेलो आहोत. भांड्याची खरेदी केलेली आहे. बाजारात उशिरा आम्ही आलेलो आहोत. मुलं आत्ता आलेली आहेत, ती येताना मासं घेऊन आलेली आहेत. पहिला आम्ही पुढं आलो कारण की आम्हाला पाणी भरायचं होतं, कारण की आता सकाळचं पाणी आता कमी यायला लागले, सोडलं तर सोडतात नाही तर नाही, त्यामुळे आम्हाला संध्याकाळचं पाणी भरायलाच लागते. ते माशाचा रस्सा केला, पूर्ण सगळा स्वयंपाक केला. आल्यानंतर ना मी 8:30ला आली, एका तासात आवरलेला आहे पाणी आणि स्वयंपाक. आमच्यात पाडवा भाऊबीज एकाच दिवशी झालेला आहे. सूरजनं मोबाईल खरेदी केलेला आहे, त्यासाठी खूपच वेळ गेला, व्हिडिओ करायलाच मिळाला नाही, कारण ती कारखाना होता. आपल्याला त्यांना सांगावं लागतं की आम्हाला हा डबा घ्यायचा आहे, त्या डबा घ्यायचा आहे, तर त्यांनी देत असतात. एक बाई एकाच गिऱ्हाईकाच्या मागं असतात, एवढी गर्दी, प्रचंड गर्दी तिथं. आणि सोन्या चांदीपेक्षा भांड्यालाच गर्दी आहे का असं वाटतं आपल्या बायकांना की नाही, सोनं चांदीपेक्षा भांडी खूप आवडतात. माझं तर तसंच आहे बघा, जास्त मी सोनं चांदी बघत नाही, मला भांडी जितकी असतील तितकं बरं वाटतं. माझ्या संसाराला मी डबं आणलेली आहेत, ही सगळं आता डबं ना मुडीत घालणार आहेत. पाक खराब झाले तर किती वर्ष झालं ते संसारात ती वापरलेली आहेत, खूप वर्ष झालेली आहेत. त्यामुळे आता म्हटलं तर राहू दे, चिरलेली पण आहेत, मोडून टाकूया आणि दुसरी घेऊन येऊया. मग ती इथंच राहिलीत. अचानक आमचं ठरलं जायचं, दाखवते तुम्हाला. मस्तपैकी झणझणीत माशाचा रस्सा केलाय मी, मला खूप आवडतात माशाचा रस्सा. हा डब्बा घेतलेला आहे, एक 7-8 किलोचा तर डबा असणार आहे हा.
सटच घेतलेला आहे. ह्या लाईनिंगला ठेवणार आहे मी. सगळंच आता मोडून जाणार आहे मी. तिथे सगळी वस्तू होती, तांबे, पितळ, इस्टील, छोट्यापर्यंत ते मोठ्यापर्यंत वस्तू खूप छान आहे. तिथं बघता क्षणीच पसंत पडतात अशी भांडी. सटच घेतलेला आहे. नवीन डिझाईन आलेली घेतलेली आहे मी. फुलाची डिझाईन आहे याच्यावर आणि अशा बारीक रेषा पण आहे. ही नवीन आलेली म्हणून सांगितलं तुम्हाला, लगेच उचललं. अशीच डबं सगळी बायका घ्यायला लागली. 1 2 3 4 5, एक पूर्ण एक सट घेतलेला आहे एका डिझाईनचा. तुम्हाला जवळून डिझाईन दाखवते त्याची, खूप छान आहे. जास्त सोनं चांदीपेक्षा मला भांडी खूप महत्वाची असतात. माझा जीव तुटून पडतो भांडी म्हटल्यावर. ते पूर्ण मी कारखाना फिरून बघितलेले आहेत भांड्याचा. मिस्टर वैतागून खुर्चीवर जाऊन बसलेली. काय काय बघितलं म्हणजे परत आपल्याला आणता येते. जरा दुकानात कसं 100-200 रुपये जास्त असलं ना तिथे एक 500 रुपये कमी असते कारखान्यात, म्हणून घेतलेला आहे. ही एक डिझाईन, ही पूर्ण सेट 5 आहे आणि ही एक आहे. इथं रेषाच एकसारखे आहेत बघा, एकसारखे रेषा आहेत. खूप छान आहे, क्वालिटी चांगली आहे. आणि ती लोक म्हटल्यात सुद्धा, म्हणजे ते कारखाना आहे ना त्यांची, कारखाना म्हणजे काय, या साईडला भांड्याचं कारखाना आहे आणि आतल्या साईडला सगळी भांडी आहेत. तुम्हाला कोणतं भांडं मिळणार नाही असं नाही. चमचा सकट ते मोठ्या वस्तूपर्यंत, म्हणजे रॅक, स्टीलची रॅक असतात ना, ती सुद्धा मिळते तिथं. इतकं भांडे आणि जरा स्वस्त आहे. कारखाना म्हटलं की जरा स्वस्त पडते. काय गर्दी, प्रचंड गर्दी. मोबाईलच्या दुकानात सुद्धा प्रचंड गर्दी आणि त्या भांड्याच्या दुकानात सुद्धा गर्दी. पाय ठेवायला जागा नव्हता, इतकी गर्दी. आम्ही गेल्याबरोबर मी म्हटलं आता चला म्हटलं व्हिडिओ शूट करूया. बघते तर मागणं बायका इतक्या भरपूर आल्या, खूप आल्या. जास्त माहिती पडेल तसं येतात. मग आम्हाला पण माहिती नव्हतं, असंच आम्हाला कोणीतरी सांगितलं. हा मोबाईल ना माझा खूप म्हणजे खूप खराब झालेला. माझ्या हातून तर किती वेळा तर पडलेला, फुटलेला. तेव्हा सुद्धा आकाशनं आणि सूरजनं दुरुस्त करून आणलेला आहे. मुलांच्या ओळखीचेच आहेत, म्हणजे आम्ही तिथनंच मोबाईल घेतोय ना, सगळ्यांचा मोबाईल तिथलाच आहे, त्यामुळे ओळख झालेली आहे. सूरजला मोबाईल घेतला तिथंच माझाही मोबाईल दुरुस्त करून खूप छान त्याची क्वालिटी करून आणलेली आहे. खूप म्हणजे इतकं खराब झालेला, फुटलेला सुद्धा होता, त्यावरच मी व्हिडिओ करत होते. खूप छान आता करून आणलेला आहे. चला माझा सगळा स्वयंपाक मी करून घेतला. इतक्या आता दमले काय खरं नव्हतं.
पूर्ण ते कारखाना मी फिरलाय. चला आता इथंच व्हिडिओचा एंड करते. बघते सूरज बाहेर आहे का, त्याला मोबाईल दाखवायला लावते. म्हणजे आयफोन सारखा एवढाचाच पीस आहे त्याचा मोबाईलचा. तर ते काय नाव आहे मला काय माहिती नाही, ते त्यांना आणि त्यांच्या पप्पांनाच माहिती. आणि ते आत होती, मी वैतागून बाहेर बसले आणि इतकी गर्दी होती, लय गर्दी होती. ते आला की नाही दाखवते तुम्हाला मोबाईल. चला इथंच व्हिडिओचा एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय. पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब फॅमिलीला पाडव्याच्या भाऊबीजच्या हार्दिक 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 शुभेच्छा. सूरज आलेला आहे. सांग रे
कपडे घेतले.
मोबाईल दाखव, सांग की काय नाव आहे काय आहे, दाखव की, स्पष्ट दाखव की.
Vivo X200 FE.
असं दाखव की व्यवस्थित. चल असं दाखव.